सांगू शकेल.
ठीक आहे, पण आपण आता जी ई मुख्यमंत्री अशी एक संज्ञा दिलीत ती एक नवीन राजकारणात आलेली संज्ञा आहे आणि त्याची चर्चा भविष्यात नक्कीच होत राहील. मला याच चर्चेला पुढे नेत असताना एक पुढचा प्रश्न जो आपल्याला विचारायचा आहे सुधीर भाऊ, तो असा की तुमच्या कारकिर्दीमध्ये अफजल खानाच्या कोथळा काढण्याच्या, म्हणजे थोडक्यातच काय तर अफजुल्याचा कोथळा काढण्याच्या साठी वापरलेल्या वाघनखांचा वाद निर्माण झाला. हा वाद हेतुपुरस्सर निर्माण झाला की तो वाद होताच, तुम्ही तो येऊ देऊ इच्छित नव्हतात समोर?
नाही, हेतू पुरस्पर यासाठी केला. पहिल्यांदा साधारणतः दोन हजार बावीस मध्येच वाघनख आणण्याचा प्रयत्न मी सुरू केला, जाहीरपणे सुरू केला. पण तेव्हा लोकांना कधी वाटलंच नाही, काही लोकांना, की असं येऊ शकतं वाघनख, कारण याच्या अगोदरही अनेकदा प्रयत्न झाला होता. तुम्ही एकोणीसशे ऐंशीच्या विधानसभेतली चर्चा बघा, एकोणीसशे एकाहत्तर मध्ये वाघनखाच्या बद्दल प्रयत्न झाला, एकोणीसशे एकाहत्तरच्या अग्रलेखामध्ये सुद्धा एका वर्तमानपत्राने हे वाघनख त्या व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम मध्ये असं सांगितलं. अठराव्या शतकातल्या काही वर्तमानपत्रात जेव्हा प्रदर्शन झाली वाघनखाची तेव्हाही सांगितलं गेलं. शेकडो हजारो इतिहासकार आहे, त्यापैकी एकच इतिहासकार बाहेर आले आणि त्या इतिहासकारांनी सांगितलं की हे वाघनख नाही. पण ते हे सांगण्यामध्ये अयशस्वी झाले की मग खरी वाघनख कुठे आहेत. आणि व्हिक्टोरिया अल्बर्ट आम्ही म्युझियम मध्ये जेव्हा गेलो किंवा अनेक लोक या अगोदरही गेले, तिथं असणारी ती जी डब्बी आहे त्या डब्बीवर अतिशय स्पष्टपणे लिहिलं होतं. शिवभक्तांनी जेव्हा अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण हटवलं त्याच्यानंतर शिवभक्तांची इच्छा थोडी जागू जागी झाली, त्यांना वाटतं की वाघनख यावे, आणि म्हणून मग वाघनख आणण्यासाठी आपण जेव्हा ब्रिटिश प्राईम मिनिस्टरशी पत्रव्यवहार केला, प्रत्येक पत्रव्यवहारामध्ये अतिशय स्पष्टपणे अफजल खानाच्या कोथळा बाहेर काढणारी वाघनख, छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनख असाच उल्लेख आहे.
जी.
जर ते नसतं तर ब्रिटनचे प्राईम मिनिस्टर असेल किंवा व्हिक्टोरिया अल्बर्टचे प्रमुख असतील, त्यांनी स्पष्टपणे उत्तरात लिहून पाठवलं असतं की अशी वाघनख आमच्याकडे कोणतीही नाही, जो पत्रव्यवहार तुम्ही केलाय.